माझं मित्रांनो हे वाक्य लक्षात ठेवा. नेहमी बोललं जातं, बरेच जण या वाक्यावर चर्चा करतात, परंतु हेच वाक्य तितकंच खरंय जे आपल्या इतिहासाशी निगडीत आहे. ते वाक्य असं आहे, इतिहास घडवलाय मावळ्यांनी परंतु तो लिहिला नाही. इतिहास लिहिला मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिला. आणि इतिहासामध्ये अशा काही पाचर मारून ठेवल्या की आपलं आयुष्य चाललं इतिहासातील हे वाद मिटवण्यात. म्हणून ह्या सगळ्या इतिहासातील मनुवाद्यांनी मारलेल्या पाचरी जर काढायच्या असतील तर इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे आणि खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे. आता यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, इतिहास घडवायचा सुद्धा आपण, लिहायचा सुद्धा आपण, मांडायचा सांगायचा सुद्धा आपण, कारण इतिहास आपणच घडवू शकतो आणि इतिहास आपणच निर्माण सुद्धा करू शकतो आणि लिहू शकतो सुद्धा. जय शिवराय.